नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. मला काही कमेंट्स आले होते, त्याच कमेंट्सचा रिकॉर्डिंग हे व्हिडिओ आणला आहे मी. माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरणं चालू आहे आणि भरपूर महिलांनी आपले ऑनलाईन आवेदन केलेले पण आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरून दिलेली. पण काही महिलांचे असे प्रश्न आहे की कृपया करून कुठल्या महिलांनी हे फॉर्म नाही भरायला पाहिजे, तर मी त्याची पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. या व्हिडिओ मोस्ट इम्पॉर्टंट आहे, पूर्ण पहा, जेणेकरून पुढे जाऊन तुमचा फॉर्म जो आहे रिजेक्ट होणार नाही याची तुम्हाला पूर्ण खात्री करून घ्यायची आहे. तर कोणी अप्लाय करायचं आणि कोणी नाही करायचं याची पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला व्हिडिओ सुरू करूया. तुम्हाला सर्वांना ठाऊकच असेल की तुम्ही जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरता तेव्हा तुम्हाला एक हमीपत्र अपलोड करावं लागतं. या सगळे ह हमीपत्रावरती टिक करून तुम्हाला सही सिक्का लावून आणि तुमचा जो काही थंब वगैरे टेकून हे डॉक्युमेंटचा फोटो काढून आपल्याला अपलोड करावा लागतो. एवढं तर तुम्हाला सर्वांना माहिती. तर याच्यामध्ये जर तुमची कुठलीही प्रकारची त्रुटी असेल तर तुम्ही कृपया करून या फॉर्म नका भरू. जसं की तुमच्या कुटुंबाचे एकत्रित वा वार्षिक उत्पन्न अडीच लाखपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. ठीक आहे. दुसरं, माझ्या उत्पन्न उत्पन्नाचा दाखला आणि केशरी रेशन कार्ड वगैरे जर असेल तर तुम्ही याच्यासाठी अप्लाय करू शकता. नेक्स्ट जे होतं की माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, म्हणजे तुमच्या घरात अगर जर कोणीतरी जास्त सॅलरी पर्सन असेल आणि जो इन्कम टॅक्स भरत असेल तरीही तुम्हाला याचा जो याच्यासाठी तुम्ही फॉर्म भरू नका, प्लीज करून फॉर्म भरू नका. दुसरं, तुमच्या घरात कुठलाही व्यक्ती जसं तुमचे तुमचे भाऊ, तुमची आ आई किंवा तुमचे वडील, तुमचे हजबंड जर सरकारी कर्मचारी असेल, चाहे राज्य सरकार असो की केंद्र सरकारमध्ये असो, तर तुमचं घरात कोणीही सरकारी नोकरीवाला असेल तर प्लीज करून हा फॉर्म भरू नका, तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊन जाईल. दुसरं, मी बाह्य तंत्रज्ञानाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेविका, कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न अडीच लाखपेक्षा कमी, याच्यापेक्षा पण जास्त राहिलं तरी तुम्ही अप्लाय नाही करू शकत. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या दरमहा दीड हजार किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा योजनेचा लाभ घेतलेला नाही. तर याच्यामध्ये जर तुम्ही ऑलरेडी सरकारी योजनेचा लाभ घेतला असेल, जसे पंधराशे रुपयेपेक्षा जास्त पैसे भेटत असतील तरी तुम्ही याच्यासाठी अप्लाय नका करू, तुम्हाला याचा लाभ घेता येणार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार नाही आहे. तुमच्या कुटुंबात अगर जर कोणीतरी आमदार, खासदार, मंत्रिपद असेल तरी तुम्ही याच्यासाठी अप्लाय नाही करू शकत. दुसरं, माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रम अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य नाही आहे. जर असतील तर तुम्ही याच्यासाठी अप्लाय नका करू. आणि दुसरं, माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांना नावावर दुचाकी वाहन, म्हणजे जसं की तुमच्याकडे जर मारुती कार असेल तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही, तुम्ही डिस्क्वालिफाय होऊन जाल, तुम्हाला तुमचा जो फॉर्म आहे तो रिजेक्ट होऊन जाईल. पण जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता.
माझ्या किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांकडे सॉरी माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तुमच्या कुटुंबामध्ये जर एकपेक्षा जास्त महिला असतील, म्हणजे दोन तीन चार पाच महिला असतील, तर त्या सगळ्यांना जर एकाच कुटुंबामध्ये राहत असतील तर त्या सर्वांना या योजनेचा लाभ नाही मिळणार. फक्त एका कुटुंबामध्ये फक्त एकच महिलेला याचा लाभ मिळेल, याची तुम्ही दक्षता घ्या. जर तुमच्या कुटुंबामध्ये पाच सहा महिला आहे तर त्या पाच सहा महिलांनी मधून फक्त एकच महिलेला याचा लाभ घेता येईल. तर तुम्ही हा विचार करत असेल की आम्ही तर अप्लाय करून पण दिलं तर कोणाला कळणार आहे, तर असं नाही आहे. तुमच्याकडनं आधार कार्ड जे आहे ते यासाठी मागितलं जातं आहे. तुमच्याकडनं आधार कार्डची print, Aadhaar card number, mobile number वगैरे आणि रेशन कार्ड वगैरे मागितलं जातं आहे, जेणेकरून तुमची पूर्णच्या पूर्ण माहिती त्यांच्याकडे डाटा मिळून जाईल. त्यांना पूर्ण माहिती तुमच्या आधार कार्डवरती सगळी तुमची माहिती असते की तुमच्या परिवारामध्ये किती लोकं आहे, तुम्ही कुठल्या फॅमिलीमध्ये, तुमचा ॲड्रेस काय आहे, तुमच्या घरची परिस्थिती काय वगैरे काही काही गोष्टी ज्या आहे तुमच्या आधार कार्डवर कळून जातात. ठीक आहे. तर जर तुमच्या घरात कोणी सरकारी कर्मचारी असतील तर प्लीज करून तुम्ही या फॉर्मला अप्लाय नका करू. तर आणि जर तरीसुद्धा तुम्ही अप्लाय केलेला असेल तर जर तुमचं नशीब चांगलं राहिलं तर तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट होऊन जाईल आणि पैसे पण येऊन जातील. आणि जर समजा तुमचं डॉक्युमेंट जर उघडस्ती झालं तर तुमच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो, कारण की हे सरकारसोबत छळ करणं, खोटं बोलणं हा गुन्हा दाखल होऊ शकतो. ठीक आहे, तर याची काळजी घ्या. आणि या हमीपत्रामध्ये जी माहिती होती मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितली आहे, जे खरं आहे ते सांगितलं आहे. आणि जर तुम्ही इच्छुक असाल भरायचं तरी भरू शकता आणि जेणेकरून तुम्हाला फायदा मिळू पण शकतो. आणि जर समजा कदाचित तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट पण होऊन गेला आणि पैसे येऊन गेले तर कृपया करून कोणाला सांगू नका आणि जे चालू आहे ते चालू द्या. ठीक आहे, तर अशाच व्हिडिओसाठी लाईक सबस्क्राईब नक्की करा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवर पाहिजे मला कमेंट करून नक्की सांगा. मी भेटतो तुम्हाला अशा नव्या फ्रेश व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.